गांधी गांधीचमण इथं महानगरपालिकेनं अतिक्रमण हटवल्यानं भाजी विक्रेते अडचणीत आले व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी भाजी विक्रेत्यांनी आज दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांच्याकडे निवेदनाद्वारे केली या निवेदनावर आकाश वानखेडे संगीता गणेश दीपक मालोदे शकुंतला मालोदे लीलावती इंगळे ममता ताटीकोंडा रवींद्र ताटीकोंडा सुलोचना जमदाडे रामेश्वर तोंडुळे शाहरुख खान उद्धव ठाकरे परमेश्वर तोंडुळे अजय लाड कैलास नाईकवाडे आदींच्या सह्या आहेत आज आम्ही निवेदन दिले की चमनवर आहे सर तर त्याच्यावरती आम्हाला थोडीशी जागा द्या बाकी आम्ही गोरगरीब काम करणार आहे त्यासाठी कसं आहे आम्हाला तिथं स्थायिक जागा नको आम्हाला पण सकाळी येऊन सध्या काही जाणार ताँग आहे आम्ही त्यासाठी आम्हाला आमचे त्याच्यावर एक आम्हाला निवेदन आहे सगळ्यांकडून माझे भाऊ बहिणी जितके आहे त्यांच्याकडून सगळ्यांकडून निवेदन आहे की आम्हाला आमची जागा पाहिजे आपलं ममता रवींद्र ताटे नगर परिषद ला आलेलो सध्या सगळे मिळून एकट्ठे त्याच्यासाठी यांनी अतिकारमण हटवलं चमांच त्याच्याने फक्त आम्हाला एक एक गाडीची जागा द्या जा। आमचा कचरा वगैरे काही नाही लागला तर स्वतः येऊन पाणी करू शकता सक्त येणार याच्या किरायचे घर आहे स्वतः आम्ही खूप किरायने घरात राहतो आम्हाला किराय घर कुठून भरायचे कामाला कुठं जायचं संध्याकाळी जेवायला कोण देणार आम्हाला तुम्ही आणून देणार का नसंद बस उद्यायच तर आम्हाला सगळ्या माणसाला घरातले नगर परिषद मध्ये ड्युटीला लावा आम्ही काही पण करायला तयार आहे आमचं एवढंच म्हणणं माझं नाव आकाश गणेश वानखेडे आमची गाडी उठून दिली आम्हाला नगर परिषद वाले म्हणते तुम्हाला महानगरपालिका लागत होती <laughs> आम्हाला तिथून काढून दिलं आम्हाला एक गाडीची जागा द्या आम्ही किरायच्या घरात राहतो मला बीपी शुगर आहे मालक नाहीये आमचे पोट सगळे त्याच्यावर आहे आम्ही सकाळी नेतो संध्याकाळी खातो घरी तेव्हा आम्हाला पोटाल पोट वर भेटतय आमच्यावर सगळे अन्याय करायला लागले काढून देऊन आपलं संगीता वानखेडे